नमस्कार मंडळी, मुलांची सुट्टी असेल ना त्या दिवशी घरामध्ये कोणता ना कोणता पदार्थ चायनीज करावा लागतोच, कारण की त्यांची डिमांडच असते. तर बाहेर जाऊन काहीतरी खायला त्यांना देण्यापेक्षा, पावसाळा चालू आहे, तेलसुद्धा खूप बाहेरचं स्वच्छ असतं, ते तुम्हालासुद्धा माहिती आहे. आणि स्वच्छ ठिकाणी केलं जातं, स्वच्छ पद्धतीनं केलं जातं, कशा पद्धतीने केलं जातं ते आपल्याला माहीतच आहे. तर असं काहीतरी त्यांना खाऊ घालण्यापेक्षा घरीच तयार करूया आपण चायनीज, म्हणजे न्यूडल्स. खूप छान टेस्टी होतं, तेलकट, चवीला छान, कलर अगदी लाल भडक नसला तरीसुद्धा घरामध्ये जो तयार पदार्थ होतो ना तो चांगलाच होतो. तर मी घरामध्ये केलं आहे न्यूडल्स माझ्या मुलांसाठी, खूप डिमांड होतं. तर ही डिमांड म्हणजे <laughs> एक महिना झालं ते मागं लागले होते की मम्मी आम्हाला न्यूडल्स करून दे, म्हणून एक महिन्यानंतर हे मी माझ्या मुलांना करून दिले आहे न्यूडल्स. खूप मागं लागत असतात मॅगी, न्यूडल्स अजिबात मला करायला आवडत नाही, तरी पण म्हटलं चला आता करूया आमच्या बछड्यासनी हे छान असं न्यूडल्स. तर हे न्यूडल्स इतके छान टेस्टी झालते ना, काय काय छोटे थोडे थोड्याच गोष्टी घातल्या होत्या तरी पण छान, थोडं केलं की चांगलं होतं असं म्हणतात ना, तसंच अगदी हे न्यूडल्स मी तयार केलते. दिसायला पण काय देखणे पान दिसतात बघा, चायनीज गाड्या असताना त्याच पद्धतीनं मी त्यांना प्लॅस्टिकच्या थालीत आहे तो बटर पेपर आणि ते शेजवान सॉस आणि न्यूडल्स घालून दिलतं. तर हे आहे शेजवान न्यूडल्स घेतलं आहे, आपले बाजारात मिळतात ना ते, तर घेतलं आहे असं छान असं न्यूडल्स. थोडंच केलं आणि थोडंच केलं की छान होतं, म्हणूनच म्हटलं थोडंच करावं मुलांपुरतंच, आणि खूप छान झालं. जरा ट्रायल तर बघावं ह्यासाठी. टोप ठेवला आहे, पाणी घेतलं आहे, पाणी थोडंसं गरम झालं की त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालायचं, न्यूडल्स घालायचं कट करून, आणि कट केल्यानंतर पाणी उकळायला ठेवायचं. तर हे न्यूडल्स चिपचिपे होता कामा नये किंवा ओव्हरकुक झालं तरीसुद्धा हे न्यूडल्सचं काम तमाम होतं, त्यामुळे लक्ष देऊनच हे न्यूडल्स हलवत राहायचं, शिजले का नाही बघायचं. थोडंसं शिजलं की कट मारला की लगेच गॅस बंद करायचा आणि थोडं एक 5 मिनटं थांबून एक चाळण घ्यायची, चाळणीमध्ये हे न्यूडल्स आहे ते काढून घ्यायचं. म्हणजे काय होतं काय वेळेला न्यूडल्स जास्त शिजलं जातं आणि तो गट्टा तयार होतो, न्यूडल्स एकदम आहे तो चिखलासारखा होतो. तर असं होता कामा नये किंवा जास्त कच्चं राहता कामा नये, तर व्यवस्थित शिजताना नाही लक्ष देऊनच शिजवावं. आणि तेल आहे ते शिजताना घातलं की चिटकत नाही बरं का न्यूडल्स, म्हणजे व्यवस्थित सळसळीत होतं, तयार होताना सुद्धा छान असं ते जे आपण तेल घातले, बटर घातले त्याला लागलं जातं आणि न्यूडल्स छान छान असं टेस्टला होतं. अगदी तुम्हाला चायनीज गाड्यावर मिळतं ना सळसळीत असं, तसंच. इथं घेतल्यात भाज्या कट करून, आपल्या घरामध्ये ज्या असतील नसतील त्या भाज्या बाहेर काढायच्या आणि कट करून घ्यायच्या ज्या चायनीजला लागतात त्या. तर कांद्याची पात पहिल्यांदा घालून घेऊया आपण. तेल ठेवलं आहे गरम करायला आणि पहिल्यांदा घातलं जातं त्यामध्ये लसूण आणि आलं, मिरची घातली आपल्या मुलांच्या आवडीची फेवरेट. कांदा घातला आहे, मी घेतला आहे कांदा, जो पातीचा कांदा असतो ना तो लांबडा कट करून घेतला आहे आणि थोडासा पात आहे ते कट करून घेतलेलं, त्यातलं थोडंसं घालून घेतलं आहे, म्हणजे नंतर गार्निश करायला ठेवूया. एकच कांद्याची पात राहिली होती.
म्हणूनच एवढं जिकिरी करायचे काम चालू होतं. तर काय करायचं, सर्व भाज्या घालून घेतल्या, शिमला मिरची घातली आहे, टमाटर घातलं आहे आणि कांद्याची पात आणि मिरची आणि आलं लसूण एवढं सगळं साहित्य घातलं आहे. आपल्या ह्या भाज्या आहेत ना कुरकुरीत राहण्यासाठी काय करायचं, गॅसची फ्लेम ना हाय करायची आणि त्या हाय फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं भाज्या परतून घ्यायच्या, म्हणजे भाजायच्या नाहीत, फक्त परतून घ्यायच्या. करपता कामा नयेत किंवा त्याचा कुरकुरीतपणा न जाता कामा नये म्हणून लो फ्लेम आहे ती हाय ठेवायची आणि त्यामध्ये घालायचं 2 मिनटानंतर सोयाबीन सॉस, शेजवान चटणी, चिली सॉस, व्हिनेगर थोडंसं घालायचं आणि एवढं साहित्य घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. शेजवान चटणीसुद्धा 2 चमचे घातली आहे, आपल्या आवडीनुसार घालायची. तिखट असताना तिखट आवडत असेल तर जास्त घातले तरी चालते. शेजवान चटणीनं खूप असा फरक पडतो ह्या न्यूडल्सला आणि न्यूडल्ससुद्धा छान बघा सडसडीत असे झाले आहेत. शिजायला अगदी 10 मिनटं लागतात. मीडियम फ्लेमवर शिजवायला ठेवायचं, हलवत राहायचं, म्हणजे चिकटसुद्धा होत नाहीत आणि चांगलं शिजलं जातं. इथंच मेन मुद्दा आहे बरं का न्यूडल्सचा, म्हणून तुम्हाला न्यूडल्सचं बरंच वेळा सांगितलं आहे मी. तर आता हे तर गॅसची फ्लेम मी लो केली आहे. भाज्यासुद्धा छान असे कुरकुरीत राहिले आहेत. विनेगर घातलं आहे, सोया सॉस, चिली ची आपली चिली असतं ना, चिली काय ते चिली सॉस आणि शेजवान चटणी एवढं सगळं साहित्य घालून छान असं हे मिक्स करून घ्यायचं. मिक्स करताना मात्र गॅसची फ्लेम लो करा, इथं हाय करशील ना ते चिटकून बसतील हे आपले न्यूडल्स. आणि वरनं चांगलं फेकून द्यायचं. आपलं हे चायनीज गाड्यावर कसं फेकून देतात ना असं कोथिंबीर, कांद्याची पात, तशाच पद्धतीनं कोथिंबीर आणि मी हे घातले कांद्याची पात, छान असं मिक्स करून द्यायचं झालं की चायनीज गाड्यावर ज्या पद्धतीनं न्यूडल्स तयार होतात ना असंच झालं आहे तयार. पण हायजीन, स्वच्छ, चांगल्या ठिकाणी हे आपल्या मुलांना न्यूडल्स तयार करून झालं आहे. वरून घालायचं मीठ, मीठ घालायला विसरले होते, टेस्ट करायला गेलं की मीठ राहिलं आहे म्हणून नंतर आणि मीठ घातलं आणि मिक्स केलं आणि हे तयार झालं आहे आपलं मस्त असतं आपल्या मुलांना द्यायच्या लायकीचं न्यूडल्स. नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा. घरात सुट्टी असली की पोरांची सारखी मॅगी कर, न्यूडल्स कर, 65 कर, म्हणून म्हणलं आज न्यूडल्स करून द्यावं. आणि खाल्ल्यानंतर पोरं म्हणतात भारीच की ग मम्मी.